बसलं सगळ्याजण. यावर्षी खूप कमी आहेत बायका, गेल्या वर्षी पुरं भरलेलं.
उशीर झाले बहुतेक असं वाटतंय मला.
हा काय आ पहिल्यांदा इथं बसवले ना, तर आतमध्ये असायचं.
देवनार आहे, देवनार. पण बरं झालं ना एवढं एका एवढं तेवढेच तेवढे माणसं लोक.
हा हा मग काय तेवढे कमी होतात, आपल्याला आतमध्ये बघायला लागेल. चला हात धुवा. आलेल्या आहेत गुड्ड्या मॅडम आमच्या. आता गुड्ड्याला सांगते अभिषेक करायला. तो तोपर्यंत ते कर, मी दिवा लावून घेते. थोडंसं हे घे याच्यावर, हे याच्याने बघ. हा हे बघ शाळेत आहे. हा नाही तर याला वाटतंय का भाग घ्यावा. गौरांच्या शाळेत रांगोळी स्पर्धा आहे, तर मला मी बोललो मला बसायला नाही होणार ना गौरांश, तर तुला बसायला नाही होणार, तू घे. मी बोललो चाल मी एक फुल काढते. फुल नको काढू, स्पायडरमॅन काढ, तुला डोळा येते ना, तोंड येते ना. तर असा ऑरेंज कलर दिला बघा. वाकडी तिकडी कशी आहे काय माहिती. हॅलो गुड मॉर्निंग, कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर आता इकडची देवांची पूजा झालेली आहे माझी करून आणि आता चाललेली आहे मी मंदिरात. पटापट केली, खूप टाईम झाला, उठले थोडे लेट. तर बघते तर आई गेलेल्या, मग आईंना टाईम लागतो आंघोळीला, मग मी गेले त्याच्यानंतर पटापट केली, मग इकडची देवपूजा केली. आता पटकन मंदिरात जाते. चलो तर इथं मंदिरात ना मी सगळं काल साफ केलेलं आहे. तिथे कॅमेऱ्यात असं दिसतं आणि डाग असे दिसतातच. आणि या शाल धुवून गेलेल्या अशाच टाकलेल्या. आता हे मंदिर इथलं काय मला करता येणार नाही म्हणून बघू आता गुड्ड्याला बोलवले. गुड्ड्याला सांगितले जरा ये, मग गुड्ड्याकडनं ती पण आंघोळ करते, पाच मिनिटात होईल बोलली. मग तिची आंघोळ होईपर्यंत मी झाडू मारते आणि गणपती बाप्पाचा अभिषेक करून घेते. तिकडं बाहेर शालसुद्धा खूप घाण झालेल्या, मग काल मी धुवून घेतल्या आणि इकडचं ही शाल धुवायची आता. तर हे गुड्ड्या आल्यावर गुड्ड्याला चढवील आणि हे सगळं मग म्हणजे साईबाबांचा अभिषेक शाल वगैरे लावायला लावेल. मग मी बाकीची पटकन पूजा करून जाईल. मग आईंना करायची नाही त्याच्यामुळं, तर रविवारपर्यंत फ्री होतील त्या, मग रविवारी त्या करतील. मग ना बाकीचं नंतर बघूया. आता मी पटापट झाडू मारून बाप्पाचा अभिषेक करते बाहेर. तो आलेल्या आहेत गुड्ड्या मॅडम आमच्या.
बनवताय.
आता गुड्ड्याला सांगते अभिषेक करायला. तो तोपर्यंत ते कर, मी दिवा लावून घेते. थोडंसं हे घे याच्यावर आणि याच्याने मग हां हे बघ दिलं मी तुला भरून.
त्याला पाणी टाकायला लागेल ना.
कडक झालं बघ, थोडीशीच टाक, लय फ्रेश आहे. चला गुड्ड्या इकडं करते हा अभिषेक, तोपर्यंत साईबाबांचं थोडंसं राहिलं ते मी करते.
तुम्ही अजून पण बनवता व्हिडिओ?
हम्म
मम्मी बोलली बंद झाला.
नाही मम्मी बघतच नसेल तुझी.
नाही, मम्मीने तुम्हाला केलंय सबस्क्राईब.
हम्म
मग मम्मी बोलली पप्पांच्या फोनवर मी नाही केलं, मी दिसलं.
परवा दिवशी छान दिसत होते.
कधी?
मला येताना दिसली ना मम्मी कामावरून, पोपटीवाला ड्रेस घातलेला बघ, लगेच येऊन मॅक्सी घातली.
काय घातलेलं?
मी दुकानावर चाललेली, मम्मीला दिसलेली मी. हम्म. उद्या करते अभिषेक तुझा. घासलं ना इथलं घास आणि मग पाणी टाक. हा तोपर्यंत इकडं पुसते. चला गुड्ड्याने मस्त पूजा केलेली आहे आणि धन्यवाद गुड्ड्या मॅडम. आता पेपर चांगला जाईल, पेपर आहे ना. <laughs> चला आता जाऊ घरी. तर चला चाललो आम्ही डी मार्टमध्ये, तेल वगैरे आणायचं आहे. इथं तुम्हाला दाखवते भाजीपाला लावलेला आहे तो, काय काय लावलं आहे बघू. इकडं लाल माठ आहे, इकडं पालक चवली आहे वाटतं, आणि त्या साईडला आहे ती मुळा आहे. मुळा मुळा नाही पालक असेल, पालक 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 चवली आणि हे लाल माठ.
अशी शेती लावलेली आणि तिकडं दिसतंय पिंक पिंक कलरचा पट्टा, तिकडं म शंकराचं मंदिर आहे. तर तिथं हे आहे, काय बोलतात ते, भंडारा. आज मस्त देवाचा आज भंडारा आहे, तर तिथंच आम्ही जेवायला जाणार आहोत भंडारा खायला. चलो, हे गाडी काढतात, बघूया.
हे जिंकली पाहिजे असं त्याला वाटतंय.
शाळेत आहे. हा नाही तर याला वाटतंय का भाग घ्यावा. गौरांच्या शाळेत रांगोळी स्पर्धा आहे, तर मला मी बोललो मला बसायला नाही होणार ना गौरांश, तर तुला बसायला नाही होणार, तू घे. मी बोललो चाल मी एक फुल काढते. फुल नको काढू, स्पायडरमॅन काढ, तुला डोळा येते ना, तोंड येते ना. असं घ्यायचा नाही घ्यायचा विचार चालले रांगोळी स्पर्धेत.
काय? अच्छा,
पोरांसाठी काय काय करायला लागतंय. हा बघू, छोटीशी काहीतरी काढीन डोप्यांवर बसून. टीचर बोलते तुम्हाला बसायला होत नाही आणि कशाला रांगोळी स्पर्धेत भाग घेताय बोलते. आता काय सांगायचं गौरांशचं. आंघोळ करतोय, एकटाच आंघोळ करतो, एकटाच तयारी करतो मस्त त्याची. आता बघू किती वाजता, पटापट पटापट घेऊ, टाइमपास नको परत येऊन.
हे तुला कळायला पाहिजे. माझं काय, मी बिचारा गरीब आहे.
हा मला काय घ्यायचं नाही एवढं, वरती जायचंच नाही.
हम्म.
बिस्किट
आणि
मला, तेल, हा वरती जायला लागेल, बॉटल घ्यायची आहे मला.
नाही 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 तुम्ही आता ठरवलं ना.
नाही नाही मग मी बोललो खाली बॉटल आहे का, बॉटल घ्यायची आहे मला, नंतर सुद्धा उपयोगी पडेल.
नाही, तुम्ही ठरवलंस ना, विषय संपतो ना. तू एकदा बोललीस तर परत
नंतरला कशी आमच्याकडे थर्मास पण आहे ना, बाबांना तो दिलेला गरम पाणी प्यायला.
थर्मास. हा, थर्मास आहे. हा, हे घे दोन रुपये पेट्रोल भरायचा दे, पेट्रोल भरताना
बापरे, अजून पेट्रोल पण आहे का तुमचं? तिथं टाइमपास. आणि आताचा अकरा वीस झाले येता येता.
दे दोन रुपये परत दे माझे मला. चल निघ.
पैसे ठेवत नाही मी. काल दोनशे रुपये दिलेले आहे गौरांशला बसवायला, शंभर रुपये रिटर्न दिले गौरांशने.
हम्म. नाही नाही, माझ्याकडे जर हिने पैसे दिले तर मी बिंदास खर्च करतो, राहिले तर ठेवतो.
ते क्यूब क्यूब घेतला. माझी सवयच नाही रे, गरम व्हायला लागलं.
पैसे असतात कशाला खर्च करायला? पैसे असतात संपवायला.
हा यांचं तेच आहे. आणि मग संपल्यावर <laughs> गबसा.
काय संपल्यावर कधी संपले? संपणारच नाही.
हा <laughs> संपणार नाही काय, झाड आहे का?
जपून जपून खर्च करतो मी.
<laughs> संपणार नाही.
नाही, मेहनत करतो, रोज कामाला जातो, रोज व्हिडिओ बनवतो, मेहनत करतो.
लवकर कशाला आले काय माहिती. बरं वाटतं आले की लवकर, पण एक काम नाही करत रो घरातला. आता आज केलं समजा, गोणी आणली, आज तेल आणायला चाललो, पण ते रूम मधलं जरा मारायचं कलर वगैरे ते कधी मारत.
होळीच्या नंतर मला, होळीच्या नंतर. चला जाऊ. राईस ब्रँडचा हा तेल वापरतो आम्ही, पण डब्बा नाही भेटला म्हणून हा बॉक्स घेतलाय. आणि बॉक्स काय माहिती कितीला पडलाय, प्राईस नाही हाय. कितीला पडला हो हा? कितीला पडला? हा
हा बघ ना, कर ना one fifty three into fifteen.
नाही येत,
हा नाही येत.
नाही येत.
सोड ना, तुला येत नाही तर विषय संपला. चल चल पहिला माग.
बॉटल घेऊन येतो आम्ही आता, बॉटल नको, चला पटकन चालत जाऊ.
लिफ्ट जमल ना? येऊ काय?
काय टॅलेंट आहे बघा. बघा कॅन घेतलाय याचा तेलाचा, तरी पण फोन बघायचंच आहे. हा काय बोलायचं, काय बोलायचं. चला आता तयारी करायला पाठवायला लागेल, बघू घरी पाठवलंय की नाही पाठवलं. मस्त भंडारा खायला आलेलो होतो आम्ही. कोळंबकर काकींना राहिले, सव्वा एक वाजता येणार आहेत त्या, त्याच्यामुळे त्यांना ठेवलं. तर इकडं पोरं बसलेत बघा जेवायला. ही शाळेची पोरं बसली,
शाळेत बहुतेक असं वाटतंय मला.
हा काय आ पहिल्यांदा इथं बसवले ना, तर आतमध्ये असायचं.
देवनार आहे, देवनार. पण बरं झालं ना एवढं एका एवढं तेवढे तेवढे माणसं लोक
है ना? हा मग काय तेवढे कमी होतात, आपल्याला आतमध्ये बघायला लागेल. चला हात धुवा. जेवायला
अर्धी
जस्ट जेवून आले आणि आता लगेच पिशवी भरून निघाले गौरांसाठी रांगोळी काढायला. चला बघ, रांगोळी सुद्धा बघितली ना मी कोणती काढणार आहे ती. आता जाऊन कोणती भेटेल ती काढते. पहिला मला फोनमध्ये बघायला लागेल कोणती रांगोळी. तिथं ताई आहे, त्या थांबल्यात, तन्मयची मम्मी मायासाठी, तर त्यांच्यासोबत जाते. चलो बसले सगळ्याजणी. यावर्षी खूप कमी आहेत बायका, गेल्या वर्षी पुरं भरलेलं. आमची दोघींची आता सर्वात आमची आता मी काढते अशी डोक्यावर बसून.
इकडं माझी रांगोळी. <laughs> आमची आम्ही काढतोय थोडीशी. इकडं कोणता कलर भरू? आमचा कुठं राहिला? इकडं कोणता भरू? भरू काय? कोणता भरू कलर सांगा.
छान दिसत.
पांढरी करू ना साईडला. थांबा, बॉर्डर करते. कशी आहे? आ छान आहे. इकडं बघ ना, छान आहे का सांग लवकर. माझी कशी आहे? इथं बस, मी फोटो काढते तुझा. तिथं बस जा लवकर. माझी पुसू नको हा, तिथं बस. चांगली आहे. <laughs> ही बघ, वियांच्या मम्मीने काढले. आणि ती दे, काय त्याचं नाव आहे? देवांश, शिवांश, शिवांश. झालंय माझी रांगोळी. तर असा ऑरेंज कलर दिलाय बघा. वाकडे तिकडे कसे आहे काय माहिती. हम्म काढला.
सगळ्याच काढते.
ते अहो काय करतो माहिती आहे का?
हा.
बर्फ घेत, बर्फाचा तो ट्रे घेतो आणि असं पाणी पितो तो, आणि बर्फ पाहिजे त्याला. आता काहीतरी देना, काहीतरी देना. मग श्रीखंड आणि चपाती खा ना, तर श्रीखंड आणि चपाती नाही खात, बोलते लिंबू सरबत दे.
हे बघ, बर्फ फेकलाय. परत बर्फ खाताना दिसला तर तुला फेकीन. आलं का लक्षात, आलं का?
बर्फ खायचा नसतो सोनो, टॉन्सिल होतो घशात.
परत दिसला तर बर्फ नाही फेकणार, तुला फेकणार.
मिक्स झाला. लिंबू सरबत बनवते सोनूला माझ्या, आहे ना.
हा, मला बोल बुवा.
ये एकच टाकायचा त्याच्यात,
दोन दोन टाकायचं दोन टाकायचं.
दोन. बघा काय बोलतो,
काय?
दोन बर्फ टाकायचे बोलतो.
इकडे या, तुला बर्फ दाखवतो इकडे.
हं?
इकडे तिथं बघ जा. कुठं आहे बर्फ?
एक द्यायचा ना त्याला.
दिसला ना? आजारी पडला तर पैसे कुठून आणणार दवाखान्यात न्यायला?
धर, हे बघ छान झाला लिंबू सरबत.
आजारी पडला तर पैसे कुठून आणणार दवाखान्यात न्यायला?
धर,
हा, आजारी पडला तर पैसे कुठून आणणार?
एक टाकायचा, एक टाकायला द्या त्याला याच्यात.
फेकला मी संडासात. घड्याळ खराब केला त्याचं काय?
काय खराब केला त्याने, त्याने वापरला उलट. ये नहीं बनेगा, इतना महंगा लाके क्या फायदा. बर्थडे गिफ्ट था. ब्लँकेट टाकायचे पाण्यामध्ये मला. थांब, मी घेते पोती वाचून. सव्वा सात साडेसात व्हायला आले. ही लक्ष्मी मातेची पोती सकाळी वाचायलाच नाही भेटली मला टाइम, त्याच्यामुळे आता वाचते. खाली बसायचा लय प्रॉब्लेम झालाय. श्री महालक्ष्मी व्रताची कथा. गुरुवारची कहाणी. ऐका भक्तांनो, श्री महालक्ष्मीच्या व्रताची कथा. गुरुवारची कहाणी. ही कहाणी वाचल्याने किंवा ऐकल्याने दुःख, दारिद्र्य, काळजी दूर होते. श्री महालक्ष्मीच्या कृपेने समृद्धी, संपत्ती, ऐश्वर, वैभव प्राप्त होते. मनाची इच्छा पूर्ण होते. श्री महालक्ष्मीची नावे रूपे अनेक आहेत. सर्व भूतांच्या ठिकाणी ती छायाशक्ती, तृष्णा, जाते, लज्जा, शांती, श्रद्धा, कांती, वृत्ती, स्मृती, दया, तुष्टी, माता, अधिष्ठात्री व लक्ष्मी अशा रूपाने राहते. तिला नमस्कार असो. कैलासावर पार्वती, श्री समुद्रात सिंधुकन्या, स्वर्गात महालक्ष्मी, भूलोकी लक्ष्मी, ब्रह्मलोकी सावित्री, गोलोकी राधिका, वृंदावन राजेश्वरी, चंद्रनी चंद्रा, चंपकनी गिरिजा, पद्मोनी पद्मा, मालतीवनी मालती, कुंदवनी कुंददेती, केतकीवनी सुशीला, कदंबनी कदंबा, राजप्रसादी राजलक्ष्मी, गृहगृही गृहलक्ष्मी अशा विविध नावाने श्री महालक्ष्मी ओळखली जाते. अशा सुरांच्या पर्याच्या अवतारामध्ये असलेल्या श्री महालक्ष्मीची कहाणी आहे. चला, वाजलेत आता रात्रीचे, एकदाच लाव जा.
कधी विचारलं नाही विचारलं होतं.
रात्रीचे साडे दहाला पाच मिनिटं. काय विसरलं नाही बोललो मी, विचारलं होतं ना तुला.
नाही विचारलं. काय?
जा नंतर सांगते ते. एक जस्ट फॅन लाव का. साडे दहा वाजलेत रात्रीचे आणि रांगोळी काढायला जी मी बसलेली ना, म्हणजे उठत होते, बसत होते, पण मग एवढे थकल्यासारखं झालंय ना मला, डेंजर थकल्यासारखं झालंय मला आता.
तुलसी तुलसी मावशी.
आता आल्यावर तरी पण पाच दहा मिनटं मी अशी झोपलेले, जरा पडलेले आणि सगळं काम झालेलं आहे. याला आता हातपाय धुवून आणले, नाईट सूट घातले. अरे वा वा, हात पोचायला लागला, हात पोचायला लागला बघा गौरांचा. पहिला हात नव्हता पोचत. काठी घे, काठी घे, याच्यावर उभा राहता.
माझ्या इथं बघा.
तर दमल्यासारखं झालंय खूप, म्हणून आजचा व्लॉग आता एंड करते.
याच्यावर उभं राहिलं तर झालं. याच्यावर उभं राहिलं असं केलं झालं.
एंड करते आत्ताचा व्लॉग. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि जेवण खूप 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 मस्त छान होतं.
मी मोठा आहे. ए मी मोठा आहे, मोठा.
हा भंडारा तिथला मस्त होता, मस्त.
विचार दहा वर्षाचा आहे. ए मी दहा वर्ष. एक दोन तीन चार पाच सहा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा
तर मिक्स भाजी होती सुकी, मटर, फ्लावर,
सोळा सतरा अठरा एकोणीस वीस पंचवीस बावीस तेवीस चोवीस सत्तावीस.
वांगा, टोमॅटो वगैरे सगळं टाकून अशी भाजी बनवलेली सुकी. डाळ होत म्हणजे वरण होतं, भात होता, जिलेबी होती आणि मोतीचूरचा लाडू होता आणि लापशी होती. खूप मस्त लागतं, खूप मस्त लागतं, एवढं मस्त लागतं ना जेवण.
फोटो काढू का? अरे फोटो काढू का सांग ना.
गौरांशला न्यायला भेटलं नाही, तो आला आणि हम्म
अरे फोटो काढू का? काढतो.
तो आला आणि मी त्याच्यानंतर आले, मी त्याच्यानंतर आले.
हस ना. ए बघ बघ आटा बाटा कुथी माता मुठी मुठी चिक्का.
त्याच्यामुळं येता येता साडेचार झाले आणि मग मी खूप थक थकलेले, त्याच्यामुळं त्याला घेऊन नाही गेले मी.
हे बघ चांगले फोटो आता ना आता.
<clears throat> जाऊ नको इकडे. आता याला झोपवते आणि मी झोपते, मला खूप झोप आले. तर <clears throat> असं झालंय, खूप थकले मी आज रांगोळी काढता काढता. पण कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा रांगोळी. Bye bye. तर काहीही न विचार करता, म्हणजे कोणती काढायचे काय काढायचे काही न विचार करता कलरसुद्धा असेच पिशवीतले काढून टाकलेले आणि तिकडं गेल्यावर मग काढायला सुरुवात केली.
हे बघ हे बघ उलट.
तर एकदम बरोबर कलर घेतलेले मी, फक्त लाल कलर, लाल पण घेतलेला पण तो एकदम वेगळा गुलाबीसा वाटत होता. <clears throat> मला वाटलं लाल आहे, पण त्या बाजूची होती रांगोळी काढणारी ताई, तर तिने मला कलर दिला. लाल कलर नाही तर बाकीचे सगळे माझ्याकडे होते. आणि तशी मी रांगोळी काढली. तिथं जाऊन रांगोळीच्या इथं जाऊन मग मी बघितलं की काय काढू ते, ते बघून मग मी रांगोळी काढली. असं झालं माझं.